नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो कर्ण कर्मभूमी जिथे ज्याच गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, माझे नाव कुमार Shrutesh दीपक PATIL. मी इयत्ता चौथी, विद्यानिकेतन क्रमांक चार, हडपसर या प्रशालेत शिकतो. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरचे अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, ज्यांनी गुलामगिरी त्यागली असेल. स्वातंत्र्याचे मूल्य हर एक शब्दात सांगता येणार नाही, इतकी मोठी आहे. आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. या बाकीच्या अडीअडचणी, त्या पारतंत्र्याच्या, त्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या गेल्या. याबद्दल आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्तान, इंडिया ही नावं फक्त नाव तोंडावर जरी आली ना तरी असं रक्त सळसळायला लागतं, आपली मान अभिमानानं उंच उंचावायला लागते. जेव्हा की तो तिरंगा आपल्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा आपल्या देशातील, आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं और मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आँखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, जो आँखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और और ऐसा एक ही देश है, ऐसा एक ही देश है जिसमें जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडल्या म्हण चिडिया म्हटले जात होतं. का बरं? कारण आपल्या भारतासारखी समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश दुसरा कोणता तरी त्या काळी नव्हता हो. म्हणूनच कदाचित इंग्रजांना भारतातून पाऊल बाहेर टाकताना खूप त्रास झाला असावा.
अठराशे सत्तावन्न साली चालू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शांत झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपला भारत प्रजासत्ताक झाला. किती छान ना? पण तुम्हाला माहिती आहे, जरी भारत देश प्रजासत् नाही जरी भारत देश स्वतंत्र झाला असला तरी तो कोणापासून स्वतंत्र झाला असेल? तर या भारतभूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून. पण धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर आजही काळ चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लाल बहादूर शास्त्री, जवाहरलाल नेहरू यांसारख्या अनेक नेत्यांनी खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले ते या स्वतंत्र भारताच्या सुराज्यात बघण्यासाठी. पण खंत याची वाटते की अजूनही आजही हे कार्य पूर्णत्वास गेलेले नाही. आजही ती हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातला भारत, हे सुराज्य अजूनही दिसत नाही. पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्दाला भार हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा होता. पण आता भ्रष्टाचारशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. या सूर्याला, या भारताच्या सूर्याला गुन्हेगारीचं ग्रहण लागते. एवढंच नाही, पूर्वी पैका रुपया माहिती होता, पण आता ना काळा पैसा माहिती. किती बदल झालाय नाही? पण एक गोष्ट तर आहे ना की आपल्या भारत आपला भारत स्वतंत्र झालाय. आपल्या हातात आहे सत्ता, आपल्या हातात आहे सत्ता, भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतं? फक्त बावन्न सेकंद राष्ट्रगीत म्हणून कोणी राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेम प्रेमी होत नाही ना. फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला कोणी वंदे मातरम म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही. राष्ट्रभक्त होतं ते राष्ट्र उभारी उभारणीच्या भावनेने, राष्ट्रभक्त होतं ते बंधुत्वाच्या भावनेनं, राष्ट्रभक्त बनतं ते देशाच्या प्रगतीसाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाने, राष्ट्रभक्त बनता येतं ते कर्तव्यनिष्ठतेने, राष्ट्रभक्त बनता येतं ते फक्त इमानदारीने. जरा स्वतःला हे प्रश्न विचारा, आपल्यामध्ये ते गुण आहेत, आपण हे सगळं केलंय, आणि नसेल तर आपण खरे देशभक्त आहोत का? प्रत्येकाला एक प्रश्न पडायलाच हवा ना. एक ते देशभक्त आहेत जे सरहद्दीवर लढत असताना स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता देशाचं रक्षण करतात.
एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळातही कर्तव्यनिष्ठ राहतात. एक ते देशभक्त आहेत जे फक्त भारत गुलामगिरी, गुलामगिरीच काय गुन्हेगारी, कोणत्याही गुन्ह्यात फसू नये, हे जाळं वाढू नये म्हणून दिवसरात्र प्रयत्न करतात. आणि हो, आपल्या सर्वांना सोबत उपस्थित आपल्या आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कार्यरत असणारे आपले शिक्षक हेच खरे देशभक्त आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यात आपला उल्लेख का बरं होत नाही? आपण कुठे कमी पडतोय? एकदा आपल्या व्यक्तित्वावरून नजर टाकायला काय हरकत आहे? नाही, आपण देशाचा देशभक्त म्हणून स्टेटस लावतच असतो ना. मग जर मग जरा मनातही देशभक्ती रुजवा, मनातही देशभक्ती फुलवा. कारण त्या ज्या दिवशी या देशाची युवा पिढी या देशाची युवा पिढी सुसज्ज होईल, सुज्ञ होईल, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होईल. त्याच दिवशी खऱ्या अर्थाने भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होईल. धन्यवाद.